नमस्कार मित्रांनो, मुंबई विद्यापीठाच्या सिनेटसाठी झालेल्या निवडणुकांमध्ये दहाच्या दहा जागांवर युवा सेनेचा विजय झाला. या निवडणुका दोन वेळेला पुढे ढकलण्यात आल्या होत्या. माननीय उच्च न्यायालयाच्या निर्देशानुसार पुढे ढकलण्यात आलेल्या निवडणुका घेण्यात आल्या. त्याच्यासाठी सर्वोच्च न्यायालयाचे दरवाजे ठोठावले होते, पण तिथे काही यश आलं नाही. आणि जेव्हा यातल्या दहाच्या दहा जागा आदित्य ठाकरेंच्या नेतृत्वाखालच्या युवा सेनेला मिळाल्या तेव्हा मातोश्रीवर जल्लोष होणं स्वाभाविक होतं. आणि त्यामुळे सर्वप्रथम आदित्य ठाकरेंचं, त्यांच्या सहकार्यांचं, त्या सगळ्या विजयी शिलेदारांचं वगैरे वगैरे मावळ्यांचं जे काय आहे त्यांचं अभिनंदन, कारण कोणताही विजय हा महत्त्वाचा असतो. आणि त्याच्यामुळे जर दहाच्या दहा जागा जिंकल्या असतील आणि त्या जिंकल्या आहेत तर त्याच्याबद्दल अभिनंदन. ते झाल्यावर आज जो जल्लोष मातोश्रीवर साजरा झाला, संजय राऊतांनी जी राणा भीमदेवी थाटात काही जी प्रतिक्रिया दिली ते बघून कोणालाही वाटेल की आता काही मुंबईमध्ये भाजपाचं आणि शिवसेनेचं काही खरं नाही. आणि खरं मुंबईत भाजप आणि शिवसेना का, काँग्रेसही खरं नाही, कारण काँग्रेसची ही विद्यार्थी संघटना आहे, त्यांनाही एकही जागा मिळाली नाही. एम आय एमचंही काही खरं नाही, समाजवादी पार्टीचंही काही खरं नाही. कारण दहापैकी दहा जागा मुंबई विद्यापीठाच्या जिंकल्या म्हणजे मुंबईत जिंकली, म्हणजे मुंबईतल्या छत्तीस पैकी छत्तीस जागा आता काही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाला जिंकण्यास अडचण येणार नाही. जरा प्रतिक्रिया ऐका संजय राऊतांची, म्हणजे कळेल की त्यांच्यासाठी हा विजय किती मोठा होता ते.
मुंबई यूनिवर्सिटी का डंका बजता है. और फिर हाईकोर्ट के आदेश से चुनाव हुआ और पूरा पैनल शिवसेना का जीत गया, दस से दस सीट. ये ये दर्शाता है कि महाराष्ट्र का युवा, महाराष्ट्र के राजधानी का सुशिक्षित युवा शिवसेना के साथ खड़ा है. हमने जीत इसलिए हासिल की कि ये वोट खरीदे नहीं जा सकते. ये ई वी एम पर नहीं वोटिंग होता है, ये बैलेट पेपर पर होता है, तो वहां भी गड़बड़ नहीं कर सकते. देखिए, ये मुंबई यूनिवर्सिटी बहुत बड़ी संस्था है, ऐतिहासिक संस्था है मुंबई यूनिवर्सिटी. पूरे देश में मुंबई यूनिवर्सिटी का डंका बजता है.
ऐकलं म्हणजे अगदी थोडक्यात सांगतो राऊतांचं म्हणणं काय येते. मुंबई विद्यापीठ खरोखर देशातलं पहिलं विद्यापीठ आहे, अठराशे सत्तावन्नची स्थापना आहे. देशभर डंका वाजतो का? वाजतो. ते जगभरात पाचशेच्या कॅटेगरीत आहे, म्हणजे काय पहिल्या शंभर विद्यापीठात नाही, पण जगभरातल्या टॉप पाचशे सहाशे विद्यापीठात आहे. आणि त्यामुळे भारतात कशाला, संपूर्ण जगात मुंबई विद्यापीठाचा डंका वाजतो. ठीक आहे. तिसरा मुद्दा, या विद्यापीठाच्या सुशिक्षित लोकांनी आणि त्याच्यामध्ये लाडक्या बहिणींचाही समावेश आहे, त्यांनी युवा सेनेला निवडून दिलं. चौथा मुद्दा म्हणजे पराभव व्हायला, पराभव कोणाचा झाला त्यातल्या त्यात झाला तर अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेचा झाला आणि काँग्रेस आणि अन्य पक्षांच्या समर्थनार्थ त्या ज्या विद्यार्थी संघटना आहेत त्यांचा पराभव झाला. पण संजय राऊतांचं म्हणणं आहे की भाजपानी आणि मिंधे गटांनी म्हणजे खऱ्या शिवसेनेनी आपली संपूर्ण ताकद अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या पाठी लावली होती, तरी देखील, आणि केवळ पक्षांनी ताकद लावली नव्हती तर सरकारनेही ताकद लावली आणि त्यांच्या इशाऱ्यावर या निवडणुका पुढे ढकलण्यात आल्या आणि तरी देखील युवा सेनेचा विजय झाला. याचा अर्थ आगामी विधानसभा निवडणुकांमध्ये शिवसेनेचा म्हणजे उबाठा सेनेचा भगवा सगळीकडे फडकणार, यात आता काही शंका नाही. अनेकांच्या प्रतिक्रिया आल्या की याच्यावर बोला, हा विषय महत्वाचा आहे, का नाही बोलत? तर त्यामुळे काही गोष्टींचा खुलासा करणं आवश्यक आहे. पुन्हा एकदा सांगतो, कोणताही विजय हा विजय आणि अमित शहा अमित शहांचा भाजपा छोट्यातला छोटा विजय मिळवण्याच्या ईर्षेने लढला म्हणून आज भाजपा एवढ्या स्थितीत आला. आणि त्यामुळे कुठलाही निवडणूक असो तिथे दुर्लक्ष करणं याला काही माफी नाही, याला काही याचं काही समर्थन नाही. पण तरी देखील एक मोठ्या परिप्रेक्ष्यातनं या सगळ्याकडे बघितलं पाहिजे. मुंबई विद्यापीठात आत्ताच्या घडीला नऊ लाख विद्यार्थी आहेत. नऊ लाख, बघा नऊ लाख. आणि दरवर्षी यातले किती लोक पदवीधर होतात? साधारणतः तीन चार लाख विद्यार्थी तरी पदवी प्राप्त करत असतील. हे झालं एका वर्षाचं. विसाव्या वर्षी एकविसाव्या वर्षी पदवी झालेला माणूस पुढची किमान पन्नास वर्ष जिवंत राहिला. आणि ठीक आहे, पन्नास वर्षापूर्वी शिक्षणाचा दर, उच्च शिक्षणाचा दर एवढा मोठा नसेल तरी देखील आजच्या घडीला मुंबई विटा मुंबई विद्यापीठातनं पदवी मिळालेले किमान सत्तर लाख ते एक कोटी लोक महाराष्ट्रात आणि भारतात असतील की ज्यांची पदवी मुंबई विद्यापीठाची. याचा अर्थ हे सत्तर लाख ते एक कोटी पदवीधर मुंबई विद्यापीठाच्या सिनेटसाठी मतदान करू शकतात करू शकतात करतात असं मी म्हणत नाही, करत नाहीत कारण जर त्यांना मतदान करायचं असेल तर त्यांची नोंदणी करणं आवश्यक आहे आणि त्या नोंदणीवरनं या निवडणुका पुढे ढकलल्या गेल्या. कारण असा आरोप केला जात होता की युवा सेनेनी काहीतरी गैरप्रकार करून ही नोंदणी केली आणि म्हणून मग त्याच्यात आता ओ टी पी आधारित, म्हणजे समजा मी विद्यार्थी आणि मी आहेच मुंबई विद्यापीठाचा पदवीधर आहे, पदव्युत्तर म्हणजे एम कॉमही मी विद्यापीठातनं केलेलं आहे, आणि जर मी फॉर्म भरला असता तर फॉर्म भरताना मला माझा मोबाईल नंबर देणं आवश्यक होतं. मग त्याचा ओ टी पी आला की तो ओ टी पी टाकला कीच माझं रजिस्ट्रेशन व्हायचं, की याच्यामध्ये गैरप्रकार टाळावेत म्हणून. आणि अशा प्रकारे किती मुलांनी, किती पदवीधरांनी फॉर्म भरले असतील.
साधारणतः मी थोडंसं राऊंड अबाउट करतोय कारण नक्की आकडा मला सांगता येणार नाही, पण पंधरा हजार म्हणजे ज्या विद्यापीठातले किमान सत्तर लाख ते एक कोटी पदवीधर आज आहेत त्या सत्तर लाखातल्या पंधरा हजार म्हणजे किती, सत्तर लाखाचे दहा टक्के सात लाख, एक टक्का सत्तर हजार आणि पंधरा हजार म्हणजे किती झाले बघा, तुम्ही विचार करा. शून्य पॉईंट दोन टक्के लोकांनी फॉर्म भरले आणि त्यातल्या साडेसात हजार लोकांनी मतदान केलं, म्हणजे शून्य पॉईंट एक टक्का लोकांनी मतदान केलं, शून्य पॉईंट एक टक्का म्हणजे खरोखरच शीतावरनं भाताची परीक्षा हे बरोबर आहे, पण शीतानी मतदान केलं आणि भातावर कोणीतरी दावा सांगितलं की सगळा भात माझा आहे कारण एक शीत माझं म्हणजे सगळा भात माझा, शून्य पॉईंट एक टक्के लोकांनी मतदान केलं. ठीक आहे, सिनेट जिंकलं, दहाच्या दहा जागा जिंकल्या, पण सिनेटमध्ये नेमके किती लोक असतात ते देखील समजून घेणं आवश्यक आहे. मला असं वाटलं की हे सिनेटचे दहा लोक म्हणजे एका प्रकारे विधानसभेच्या आमदारकी किंवा विधान परिषदेच्या आमदारकीची त्याला सर असेल. तर सिनेटमध्ये मलाही माहिती नव्हतं कारण विद्यापीठाच्या दैनंदिन कारभारात कोणाला त्याच्यामध्ये लक्ष घालायचंय, पण सिनेटमध्ये शंभर सदस्य असतात, शंभर, आणि त्याच्यातले फक्त दहा सदस्य असतात हे विद्यार्थ्यांमधनं म्हणजे पदवीधरांमधनं निवडून येतात, आजी माजी विद्यार्थ्यांमधनं. बाकी त्याच्यामध्ये कुलपती हे पण सिनेटवर असतात, कुलगुरू सिनेटवर असतात, प्रो व्हाईस चान्सलर ते सिनेटवर असतात, director of technical education, director of medical education, director of B C U D म्हणतात ते सिनेटवर असतात. आता त्याच्यात काही बदल झालेत गेल्या काही वर्षात, ही थोडं जुनं हे आहे. त्याच्यामध्ये विद्यापीठाचे लायब्ररियन असतात ते सिनेटवर असतात. विद्यापीठाच्या अंतर्गत येणारी जी काही आठशे नऊशे कॉलेज आहेत त्यातल्या अठरा कॉलेजचे प्रिन्सिपल ते सिनेटवर असतात. जी कॉलेज म्हणजे खाजगी आहेत आणि विद्यापीठाशी संलग्न आहेत त्यांचे प्रतिनिधी सिनेटवर असतात. लॉ कॉलेजचे सिनेटवर लोक असतात, कॉमर्स कॉलेजचे सिनेटवर असतात, महिला प्रतिनिधी असतात. म्हणजे अशा सगळ्या प्रतिनिधींची मिळून संख्या नव्वद असते आणि दहा प्रतिनिधी हे माजी विद्यार्थ्यांच्या मतदानातनं होतात, ज्याच्यासाठी शून्य पॉईंट एक टक्का मतदान करतात. पूर्वी हे मतदान थोडंसं जास्त असायचं, जास्त म्हणजे किती, एक टक्का मतदान करायचे, ते आता शून्य पॉईंट दोन टक्के लोकांची नोंदणी, म्हणजे मागच्या निवडणुकांमध्ये साठ सत्तर हजाराची नोंदणी व्हायची, तीस चाळीस हजार लोक मतदान करायचे. या निवडणुकीत, अर्थात या निवडणुकीत वीक डेला झाल्यामुळे मतदानही थोडंसं कमी झालं, कारण लोक कामं सोडून काही मतदान करायला कसे जाणार. पण जरी सगळ्याच्या सगळ्या नोंदणीकृत लोकांनी केलं असतं तरी शून्य पॉईंट दोन टक्के विद्यार्थ्यांनी मतदान केलं असतं. आता या सिनेटवर निवडून आलेले लोक काय करतात, म्हणजे त्यांचं काम कोऑर्डिनेशनचं असतं, पण राजकीय व्यावहारिक भाषेत मुलांच्या केट्या सोडवणं, कोणाचा अटेंडन्स कमी असेल तर त्याला तो त्याला परीक्षेला बसून देत नाहीत, मग त्याला विद्यापीठाशी त्यांच्या व्यवस्थापनाशी बोलून त्यांना परीक्षेला बसून देणं, कोणाचे ॲडमिशन करवून देणं, नॉन टीचिंग स्टाफच्या गोष्टी असतात. विद्यापीठाचं टेंडरिंग असतं वेगवेगळ्या, कारण विद्यापीठाचं बजेटही काही शे कोटी असतं, मोठं विद्यापीठ आहे आणि त्यामुळे त्याच्यामध्ये अनेक प्रकारची खरेदी असते, त्यातल्या टेंडरिंगमध्ये काहीतरी सहभाग, म्हणजे अशा प्रकारची कामं सिनेटच्या विद्यार्थ्यां सिनेटच्या जे सिनेटवर निवडून आलेले असतात त्यांची होत असतात. आणि त्यामुळे प्रॉब्लेम कुठे येतो की अखिल भारतीय विद्यार्थी परिषद का जिंकत नाही? दोन हजार सतरा सालीही अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेला सिनेटच्या दहा जागांपैकी एकही जागा मिळाली नव्हती. तेव्हा असं म्हटलं जात होतं, थोडीशी सद्गुण विकृती की आपला लहान भाऊ आहे सरकारमधला, मग त्याला सांभाळायचं, तर मग त्यांना जिंकून द्या ना, कशाला सिनेट सिनेट जिंकल्यावर कोणाला वाटत असेल की आपण मुंबई जिंकली, त्याला समजून द्या, कशाला आपण मध्ये करायचं. आता विद्यार्थी परिषदेचा प्रॉब्लेम कुठे होतो, समस्या कुठे होतो ते मी सांगू शकतो तुम्हाला, कारण मी स्वतः विद्यार्थी परिषदेसाठी काम केलंय. कारण विद्यार्थी जरी भाजपाचे अनेक मोठे नेते हे पूर्वाश्रमीचे विद्यार्थी परिषदेचे कार्यकर्ते असले तरी विद्यार्थी परिषद ही काही कुठल्या राजकीय पक्षाच्या विद्यार्थी संघटनेसारखी पोषित संघटना नाहीये. विद्यार्थी परिषदेत जेव्हा कार्यकर्ते जॉईन होतात तेव्हा ते अतिशय सामान्य घरातनं आलेले असतात आणि या सगळ्या माजी विद्यार्थ्यांची नोंदणी करणं, त्यांच्याकडनं फॉर्म भरवून घेणं, त्यांना मतदानाला आणणं, हे सगळे आर्थिक विषय असतात. त्याच्यासाठी जर भाजपाने त्याला पोषण पुरवलं तर ते होऊ शकतात. पण जसंही म्हटलं की जेव्हा तुमची केंद्रात सत्ता असते, राज्यात सत्ता असते, आमदार असतात, खासदार असतात, तेव्हा या शून्य पॉईंट दोन शून्य पॉईंट तीन टक्के विद्यार्थ्यांची नोंदणी करून त्याच्यात सिनेटवर चार पाच लोक निवडून आणायचे, त्याच्यासाठी पैसा खर्च करणं, त्याच्यासाठी ताकद लावणं, खरं हे लावायला पाहिजे. मी याचं कुठल्याही प्रकारे समर्थन करत नाही, लावायला पाहिजे, भाजपाने लावायला पाहिजे, भाजपाच्या मित्रपक्षांनी लावलं पाहिजे. एक तर तुम्ही तुमच्या आता शिवसेनेची कुठली संघटना आहे, म्हणजे शिंदेच्या शिवसेनेची पण युवा सेना असावी बहुतेक, का विद्यार्थी सेना आहे काय माहिती नाही. राज ठाकरे स्वतः, त्यांचं तो उदाहरण तर सगळ्यात महत्त्वाचं आहे, कारण राज ठाकरे बरोबर जे लोक मनसेत गेले ते मुख्यतः भारतीय विद्यार्थी सेनेतले होते, जे त्यांची पण स्पर्धा होती, पण भारतीय विद्यार्थी सेनेचंही काही फार याच्यात यश मिळालं नाही, त्यांनाही अपयश, शंभर टक्के अपयश मिळालं. कारण एकदा तुम्ही मोठ्या समुद्रात उडी मारली की तुम्हाला विहिरीची, डबक्याची काही गरज लागत नाही, तुम्हाला ते महत्त्व वाटत नाही, ते चुकीचं आहे. पण ते कारण समुद्रापुढे विहीर किती मोठी असणार, आणि त्याच्यामुळे त्याच्यासाठी लागणारा जर काम केलं गेलं नाही, म्हणजे हे विधान परिषदेच्या पदवीधर मतदारसंघासाठी, कारण तो शेवटी आमदारकी असते आणि आमदारकीची किंमत आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. म्हणजे ज्या राज्यामध्ये पन्नास खोके एकदम ओके वगैरे सगळं असं करतात, मी काय तशाने नाही म्हणते, पण शेवटी तुम्ही आमदार होता आणि त्यामुळे आमदारकीसाठी जे इच्छुक असतात, मग ते अनिल परब असतील, निरंजन डावखरे असतील, इतर कोणी असतील, ते पूर्ण ताकद लावून यामध्ये झोकून देतात. शिवसेनेचं त्याच्यामध्ये मुंबईतलं शाखांचं जे नेटवर्क आहे, आता ते शाखांचं नेटवर्क बऱ्यापैकी क्षीण झालं असलं तरी ते अस्तित्वात आहे. भाजपाचं काही असं शाखांचं नेटवर्क म्हणावं तसं नाही. पन्ना प्रमुख तर कुठल्या पन्न्यात असतात कोणाला माहिती नाही आणि ते अशी नोंदणी करणं वगैरे अशी कामं ते काही करत नाहीत. आणि त्यामुळे या बाबतीत शिवसेनेचं आणि आताची उबाठा सेनेची ताकद आहे हे मान्य करायला पाहिजे. आणि त्यामुळे त्या याच्यामध्ये खास करून आदित्य ठाकरे राजकारणात आल्यानंतर, कारण मनसेच्या स्थापनेनंतर शिवसेनेची युथ विंग ही भारतीय विद्यार्थी सेना जवळपास इकडनं तिकडे मनसे, कारण राज ठाकरे विद्यार्थी सेनेचं काम करायचे आणि त्यामुळे ती सफाचट झाली होती. आदित्य ठाकरे राजकारणात येतानाच त्यांना एक विद्यार्थी नेता म्हणून त्यांना लॉन्च करण्यात आलं आणि त्यामुळे त्यांनी युवा सेनेची स्थापना केली आणि युवा सेना या बाबतीत सक्रिय राहिलेली आहे. दोन हजार बाराच्या सिनेटमध्ये विद्यार्थी परिषदेचे लोक निवडून आले होते, पण सतरा साली विद्यार्थी परिषदेचा एकही जण निवडून आला नव्हता. बावीस साली पण ज्या निवडणुका होणार होत्या त्या कोविडमुळे पोस्टपोन होऊन नंतर त्याच्यातल्या गैरप्रकारांमुळे पोस्टपोन होऊन त्याचा ओ टी पी वगैरेचे नियम म्हणून आता ते आत्ता झाल्या. हा मुद्दा आहे आणि तो मान्य करायला पाहिजे की जर जिथे तुमची ताकद नाही तर तिथे मग युवा सेनेला जर विजयी होणार आहे तर त्यांना विजयी होऊन द्यायचं. तुम्ही जेव्हा ताकद लावता आणि जेव्हा तुमचा पराभव होतो तेव्हा त्याच्यामध्ये आणखीन लोकांना थट्टा करायची संधी मिळते की बघा तुम्ही देशात हुकुमशाही आणले. संजय राऊत म्हणतात ना ईव्हीएम मध्ये मतदान झालं नाही म्हणून विजय झाला. अरे ईव्हीएम मध्ये एक ईव्हीएम तरी पुन्हा पुरलं असतं का? अख्ख्या मुंबई विद्यापीठाचे मतदार हे मुंबई, मुंबई उपनगर, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग सगळ्या जिल्ह्यांमध्ये आणि त्याच्या बाहेरचेही मुंबई विद्यापीठाचे विद्यार्थी आहेत, त्यांची काय ईव्हीएम वर वोटिंग घेणार का? पण ईव्हीएम वर वोटिंग झालं नाही म्हणून हा दैदिप्यमान विजय वगैरे झाला असं संजय राऊत सांगतात. तर ते किती मोठं आहे त्याची तुम्हाला कल्पना यावी म्हणून मी सांगितलं की सत्तर लाख कमीत कमी पदवीधर ज्या विद्यापीठाचे जिवंत आहेत, कदाचित एक कोटी असतील, कदाचित त्याच्याहून जास्त असतील, त्यातल्या पंधरा हजार लोकांनी नोंदणी केली आणि साडेसात हजार लोकांनी मतदान केलं आणि त्याच्यामध्ये प्रत्येक विजयी उमेदवाराला कोणाला पंधराशे, कोणाला सतराशे अशा प्रकारची मतं मिळालेली आहेत, कोणाला हजार, म्हणजे अशा प्रकारची मतं मिळालेली आहेत. आणि त्याच्यामुळे जर कोणाला वाटत असेल की आता सगळी मुंबई आपली, सिनेट जिंकला, आता मुंबई महापालिका जिंकणार आणि मुंबई विधानसभेत छत्तीस पैकी छत्तीस जागा जिंकणार, तर त्याचं टेन्शन शिवसेनेला किंवा भाजपला येण्याच्या ऐवजी काँग्रेसला येणं आवश्यक आहे. कारण एन एस यू आयचाही याच्यामध्ये एकही जागेवर विजय झाला नाही आणि एन एस यू आयचा विजय झाला नाही याचा अर्थ काँग्रेसचा विजय झाला नाही आणि काँग्रेसचा विजय झाला नाही याचा अर्थ छत्तीस पैकी त्यांना एकही जागा मिळता कामा नये किंवा अगदीच उबाठा सेनेनी दया दाखवली तर आठ दहा जागा ते सोडू शकतात, कारण सिनेटवर त्यांचा एकही उमेदवार विजयी झाला नाही. आणि त्यामुळे या विजयामुळे जर कोणाला वाटत असेल मुंबई आपण जिंकली तर त्यांनी त्या भ्रमात राहणं चांगली गोष्ट आहे, पण त्याच्यामुळे हुरळून जाणं जसं चुकीचं आहे तसंच त्याच्यामुळे खट्टू होणं की बघा काय म्हणजे एकही जागा जिंकली नाही, कारण मागेही जिंकली नव्हती, हेही चुकीचं आहे. हे आपल्या लक्षात यावं म्हणूनच हा व्हिडिओ बनवला आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि हे चॅनल सबस्क्राईब करा एवढीच विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा एम एच फोर्टी एट.